हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. तुम्हाला नेहमी आरोग्य ठेवू देत. चला, मी गावावरून आले. कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल. एका दिवसासाठी फक्त गावी जाऊन आले होते. आत्याच्या घराची वास्तुशांती होती आणि लगेच निघाले रात्री. सकाळी मी 7:15च्या दरम्यान इकडे कांजूरमध्ये आले आणि आल्यानंतर मग घरी जे आले, चहा घेतला आणि अशी कामाला लागले. एकतर आज लक्ष्मीव्रताचं उद्यापन आहे आणि मेन हळदी कुंकू पण होतोच आपला. मग म्हटलं थोडंसं क्लीन करूयात आणि 7 ते 8 दिवसामध्ये मी बेडशीट जे आहे ते चेंज करते आणि 15 दिवस किंवा 20 दिवसामध्ये पडदे ते आहेत ते चेंज करते. बेडशीटचा सारखा वापर होतो, त्याच्यामुळे ही चेंज करत जाते. आणि बेडशीट फिट बसावे याच्यासाठी मी काही अशा ट्रिक्स करते की वरून बेडशीट घातल्यानंतर आतल्या साईडून ती घट्ट ओढणे, म्हणजे ती विस्कटणार नाही. आणि माझी कधीकधी खरंच प्रचंड चीड होते की अशी चुरगळलेल्या काही गोष्टी दिसल्या ना, बेडशीट म्हणा किंवा उशी म्हणा, तर काय माहीत ते कसलं एक व्यसन आहे क्लीन किंवा टापटीपणाचं, की सगळ्या गोष्टी अशा टापटीप राहाव्यात असं असं नेहमी वाटतं आणि कंटिन्युअसली मी त्याच्यातच असते. आरवलासुद्धा त्याच सवयी लावते की घेतलेल्या वस्तू जागच्या जागी कशा ठेवायच्या, आपलं घर स्वच्छ कसं ठेवायचं, आपण राहतोय तर घर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी फक्त मम्मीची नाही आहे, ती आपलं घर आहे म्हटल्यानंतर आपण सगळ्यांनीच ती क्लीन ठेवली पाहिजेत. पण लहान मुलांना ह्या सवयी लावणं खूप कठीण आहे. कंटिन्युअसली आपण त्या गोष्टी रिपीट करत राहिलं तर त्यांना कुठे ती सवय लागते.
तर मग आज शेवटचं गुरुवार, आज उद्यापन आणि खूप धावपळ झाली माझी. म्हणजे ट्रिपवरून आले, 1-2 दिवसमध्ये गेले आणि परत मग गावी जावंच लागलं. इच्छा तर होती, पण शेवटी चला म्हटलं काहीतरी चांगलं होणार असेल तर आपण जाऊयात आणि जाऊन आले. आता हे सगळं आवरते, बाकी सगळं क्लीन केलं, म्हणजे सगळे शोपीस हे ते सगळं क्लीन केलं. एकदा पूर्ण क्लिनिंग करायचं आहे, पण ते अजून 1-2 महिन्यानं करेन सगळंच. आता एवढं लवकर नाही, पाडव्याच्या अगोदर किंवा होळीच्या अगोदर असेल. त्याच्यानंतर मध्ये एकदा थोडंसं क्लिनिंग आहेच आता करायचं, छोटं छोटं आहे, तर तो व्हिडिओ मी शेअर करेन तुमच्याशी. आता आंघोळावरून पूजा करून घ्यायची आहे अगोदर आणि त्याच्यानंतर आरवला स्कूलला सोडायला जाईन तेव्हाच मग बाकीचं सगळं सामान जे आहे ते घेऊन येईन. आणि आज पोळ्या करणार आहे आणि आज त्यासोबतच कुमारिकांना जेवायला सुद्धा घालते. दर वेळी हे मी करते, मागच्या वेळीसुद्धा तुम्ही बघितलं असेल. तर मग चला आजचा दिवस स्टार्ट करूयात. आल्यानंतरच कामाला लागले. कधी कधी हा प्रश्न विचारला जातो की एवढी एनर्जी आणतेस कुठून? आपल्याला काम तरी करायचंच आहे, रडत असं ना हसत असं ना, मग हसत का नाही करू? सासरी आणि माहेर जाताना आपलं कसं होतं की काही काही जणांना अरे बापरे माहेरी किती जरी काम लागलं तरी आपल्याला काही वाटत नाही, पण सासरी थोडंसं जरी काम लागलं गेल्यानंतर की आपल्याला कंटाळा येतो, असं होतं. काही म्हणजे काही काही वेळा होतच ते, कारण आपल्या मनाला आपण तसं सांगितलं असतं की इथे आपल्याला कंटाळा नाही, इथे आपल्याला छान वाटणार आहे, कारण एक बर्डन नसतं, प्रेशर नसतं, त्याच्यामुळे ते तसं होतं.
त्याच्यामुळे माझं कसं होतं की मी आधीच ठरवलेलं की मला इथे आल्यानंतर ही कामं लागणार आहेत आणि ही कामं मला करावीच लागणार आहेत. त्याच्यामुळे ते आधीच मी माझ्या मनाला पटवून दिलेलं होतं. त्यामुळे माझं शरीरसुद्धा तसंच रिॲक्ट करतं. काही काही गोष्टी तुम्ही बघा, तुम्ही जेव्हा आजारी आहे आजारी असं जेव्हा मग सारखं म्हणत असतं तेव्हा काही वेळाने तुम्हाला आजारी असल्यासारखं वाटू लागतं. म्हणजे तुम्ही तुमच्या मनाला जसं पटवून द्याल किंवा इतर कोणीही तुमच्या मनाला जर पटवून देऊ लागलं, एखादा पदार्थ जरी तुम्हाला आवडत असेल आणि तुम्हाला तो ट्राय करायचा असेल, पण दुसरं कोणतरी जर तुम्हाला म्हटलं नको नको अजिबात नको, मी खाल्लेला आहे मला नाही आवडला, पण तो त्याला नाही आवडला, याचा अर्थ तुम्हाला आवडणार नाही असं नाही. जसं काही काही वेळा आपलं असं होतं की आपलं एखाद्याच्या बद्दलचं मत खूप चांगलं असतं, पण काही जण येऊन आपल्याला सांगतात की नाही नाही हे असं आहे तसं आहे, तो त्याला आलेला अनुभव असतो, तुम्हाला नाही. त्याच्यामुळे माझं तर मत असं की एखादी गोष्ट करताना आपल्या मनाला आपण आधी पटवून दिलेली असते की ही गोष्ट व्यवस्थित आहे, चांगली आहे, किंवा ही गोष्ट आपल्याला करायचीच आहे, हा माणूस चांगला आहे, हा पदार्थ चांगला आहे. त्यामुळे कधीही विचार करताना स्वतः आपण जे अनुभवतो त्यावरून डिसिजन घेणं मला खूप गरजेचं वाटतं. म्हणून मी सुद्धा काही असू देत, कोणत्याही गोष्टीबद्दल डिसिजन घेणं असू देत किंवा काहीही कुठलीही गोष्ट घेण्याबद्दलच असू देत, मी साडी पण घेताना कोणाला सांगायला जात नाही मी घेते किंवा ही घेते. मी विचारत पण नाही कोणाला की ही साडी चांगली आहे का, अशी आहे का, तशी आहे का म्हणून. मला आवडली मी घेते, कारण ती मी नेसणार आहे. दुसऱ्याचा विचार किंवा काय त्यांना काही फरक नाही पडत. किंवा एखादा दागिना सुद्धा घेताना मी कोणालाच विचारलं नाही ही डिझाईन चांगली आहे का, ही घेऊ का नाहीच तर. आणि आणल्यानंतर पण कोणाला दाखवत बसत नाही. मी डिरेक्टली तुम्हाला जेव्हा तुम्ही विचारता तेव्हा मी तुम्हाला दाखवते की ही मी घेतलेलं आहे. आणि मला आवडल्यानंतर खूप कमेंट्स अशा आहेत की धनश्री खूप डिझाईन छान आहे, आम्हाला पण डिझाईन ब्रेसलेट असू देत, गळ्यातला नेकलेस असू देत किंवा साडी असू देत, कारण ती मला आवडली त्यामुळे ती तुम्हालाही आवडली. त्यामुळे तुम्हाला जर एखादी गोष्ट आवडत असेल, करायची असेल तर जास्त इतरांचं मत घेऊ नका. तुमचं आयुष्य आहे, तुम्हाला ती गोष्ट आवडते तर तुम्ही ती करा, तुम्ही ती घालणार, तुमचा तो चॉईस आहे. मग दुसऱ्याला कशाला विचारलं पाहिजे मी चांगली दिसते का किंवा कशी हा ड्रेस माझ्यावरती चांगला दिसते. तुम्ही घेतलाय ना, तुम्हाला आवडला म्हणून तुम्ही घेतलाय ना, मग बाकीचे मग कसं करणार, त्यांना आवडणार नाही किंवा तो तुमच्यावरती खूप चांगला दिसेल तर मुद्दामून ते तुम्हाला म्हणतील नाही नाही चांगला कलर वाटत नाही, कारण तो तुमच्यावरती जलस पण असतात काही लोक की तुमच्यावरती तो कलर खूप चांगला दिसत असतो, खूप चांगली साडी दिसत असते, खूप चांगला ड्रेस दिसत असतो, पण त्यांना तो आवडत नाही म्हणून ते कमेंट पास करू शकतात. त्यामुळे तुम्हाला आवडल्यानंतर बिनधास्तपणे मस्तपैकी घाला, छान तयार व्हा. त्यामुळे कामाच्या बाबतीत सुद्धा माझं असं मत आहे की कामं करायचीच आहेत ना आपल्याला, एनर्जी पाहिजेच ना आपल्याला, तर आधीच मनाला पटवून द्यायचं की ही कामं मला करायचीच आहेत. आपोआपच व्यवस्थित होतात ती कामं आपल्याकडून. आता मला जवळजवळ 1000 किलोमीटरचा प्रवास झाला 2 दिवसामध्ये, जाणं आणि येणं, आणि त्यात बॅकची सीट, एकदम पाठीमागची सीट, आणि ते असं हे झालेलं ना, तरीसुद्धा काही वाटत नाही आहे, कारण मी आधीच मनाला पाठवून दिले की हे आपल्याला दिवसभरात खूप काम आहे आणि ते आपल्याला करायचं आहे.
त्याच्यामुळे बिनधास्त एकदम काय म्हणतात त्याला ताकदीनं लागला. तर सकाळी फक्त आल्यानंतर मी चहा घेतलाय. मी साबुदाण्याची खिचडी खात नाही. मागच्या गुरुवारी मला खावी लागली तिथे, कारण आम्हाला चालायला लागत होतं, माझ्याकडे ऑप्शन नव्हता. इथे काही दिवसभर घरात असणार, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही. त्यामुळे फळं घेऊन येईन किंवा मग अजून एखादा चांगला ऑप्शन मिळेल तर तो खाईन. चला आता आवरते, पूजा करून घेते आणि त्यानंतर आपला ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू राहील.
जो बाजार होता करायचा राहिलेला थोडा, तर त्याच्यासाठी मी भांडूपला जाणार तर होतेच आणि तिथे जाऊन काही गोष्टी घेतल्या. ही गोष्ट मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगते की हे नेमकं मी काय घेतलेलं आहे. आणि ही खाऊची एक गोष्ट घेतली. इथे एक आजी बसल्या होत्या, म्हणजे मी ह्या अगोदर त्यांना इथे कधीच पाहिलेलं नाही आहे. खूप सारे लोकं पाहते इथं, पण यांना नव्हतं पाहिलं. आणि जे रिझन आहे ते मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करेल. एवढं जमेल तेवढं मी ब्लर केलेलं आहे, मला का माहीत नाही, पण खूपच असं हे वाटत होतं त्या स्थितीकडे बघितल्यानंतर. तर त्याच्यासाठी मी नंतर तुम्हाला काय हे नेमकं आहे ते मी नंतर तुम्हाला एक्सप्लेन करते काय झालं होतं नेमकं. त्याच्यानंतर पुढे आल्यावर गणपती बाप्पांचं मंदिर आहे. आणि आज काय माहीत, म्हणजे मी फक्त असंच बाहेरून पाया पडून जाते कधी कधी, पण आज आतमध्ये जाऊन नमस्कार करावा असं वाटलं.
तुम्ही आता जी क्लिप बघितलात, मी जो भांडूपला जात होते तेव्हा जाताना पायथ्याशी पायऱ्यांच्या तिथे त्या आजी आणि मला माहीत नाही त्यांचा मुलगा होता की कोण होता, पण ते बघून खूप वाईट वाटत होतं. आणि पैशांच्या ऐवजी त्या बिस्किट पुडा म्हणत होत्या. मग तिथे जवळ दुकान नव्हतं, थोडं अलीकडे होतं. मग मी काय केले, मी भांडूपला गेले आणि तिथे माझं जे काम होतं, ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या घेतल्या आणि येताना मग वडापाव दोन घेतले त्यांना. शक्यतो मी सचिन आम्ही गेलो की कोणी दिसलं तर ते देतो, एवढंच की ते मोमेंट कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायला जात नाही, कारण ह्याच्या आधी मी 2-3 वेळा दाखवलं होतं, म्हणजे काही संस्थांना भेट देताना, तर ते खूप जणांना असं झालं की तुम्ही दिखावा कशाला करताय, शो ऑफ कशाला करताय. पण त्याच्यामुळे लोकांनी इन्फ्लुएन्स जसं बाकीच्या गोष्टींना, तर त्या गोष्टीने सुद्धा इन्फ्लुएन्स झालं पाहिजे की आपण कोणाचं तरी देणं लागतो या समाजात असताना. मला खूप जण तिथनं जात होते, मी म्हटलं की काय, म्हणजे थोडं थोडंसं डोक्यात विचार येतात ना की कसं जग आहे, म्हणजे तिथं त्या साईडला खूप अशा म्हणजे म्हातारी बायका ते खूप दिसतात असं पैसे मागताना, आणि असं वाटतं की म्हणजे ह्यांची मुलांनी यांना सोडलं असेल की हे स्वतःच मनापासून करत असेल, काहीच समजत नाही की यांना, म्हणजे एवढा पण विचारत पण नाही जास्त कधी कधी आपल्यावरती पण आता कोणाचा भरोसा असं होतं. पण त्या आजी त्या इतक्या ते डोक्याला त्यांच्या पट्टीने बांधली होती आणि ते खूप असं म्हणजे काहीतरीच असं हे होत होतं मला, म्हणजे त्रास खूप होत होता. आणि मग गेले तिथून घेतलं दिलं, मी द्यायला जात होते आणि तोपर्यंत कॉलेजच्या 5-6 मुली पाण्याचा बॉटल आणि बिस्किट पुडे घेऊन अशा आल्या. एवढं भारी वाटलं ना ते बघून की म्हणजे ही जनरेशन जी आहे तर ती फास्ट पण आहेच, पण त्यासोबतच त्यांच्यात ते एक हळवेपणा असतो ना, म्हणजे बघितलं तर ते आहे मस्त, खूप छान वाटलं. त्यांना दिलं, म्हणजे भरपूर बाकीच्या लोकांनी पण भरपूर त्यांना हेल्प केली, तर ते झालं. तिथून पुढे आले गणपती बाप्पांच्या मंदिरात गेले, तिथं पाया पडले.
आणि असं म्हणतात ना कधी कधी की माहीत नाही आपलं कर्म इन्स्टंट कसं, म्हणजे चांगलं कर्म इन्स्टंट कसं आपल्याला लगेच देतं. तर ते आजच्या बाबतीत झालं की आपण मनात काही स्वार्थ न ठेवता एखाद्याची मदत करतो आणि ते आपल्याला रिटर्न लगेच, म्हणजे कधी कधी ते इन्स्टंट मिळतं. तर त्याची प्रचिती आज मला आली आणि छान वाटलं. म्हणजे आज गुरुवार, स्वामींचा वार, ते आज उपवास पण आहे माझा, देवीच्या व्रताचं उद्यापन पण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यात हे घडलेले म्हणजे आजचे सगळे मोमेंट जे होते ते मॅजिकल होते सकाळपासूनचे सगळेच. म्हणजे अशी अशी आजच्या दिवसातच एवढी सगळी माणसं भेटली, प्लस बाहेर देशात एकट्या राहतात त्या आपल्या सबस्क्रायबर आहेत आणि मेन माझी चांगली खूप मैत्रीण झाली, तर तिच्याकडूनही काही गोष्टी असंच आमचं बोलणं ते झालं आणि तेव्हा मला कळालं की सॉर्टेड माणसं असावी आयुष्यामध्ये आणि अशा माणसांसोबत जेव्हा आपण राहतो, बोलणं राहतं आपलं, तर आपलं आयुष्यसुद्धा सॉर्टेड राहतं. म्हणजे कुठलाच हे नाही मनामध्ये एका दिवशी बोलता नाही करत, तर ते खूप छान वाटलं. चला थोड्या वेळानं मी भेटते. इथे बटाटे शिजत लावलेत, पाणी तापत ठेवलं, थोडंसं तेल टाकलं. ही डाळ पाव किलोची जी आहे ते टाकणाऱ्या पाव किलोच्या पोळ्या बस होतात. बटाटे जरा जास्त मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे ते आता एक 8-9 शिट्ट्या तरी घेणार आहे, कारण ते शाक जे आहे बटाट्याची भाजी जी म्हणतात ते थोडीशी अशी मऊसूत पाहिजेत आणि पोरी जेवायला येणार त्यांना आवडली पाहिजेत. हे अजून उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे जे डाळ जे आहे ते टाकेन. घरातून आता शिट्ट्यांचे आवाज येतात, सगळ्याजणी उठून लागल्यात बहुतेक स्वयंपाकाला. आता 3:30 3:45 झाले, तर पोळीचा स्वयंपाक आवरायला जवळजवळ नाही म्हटलं तरी 2.5-3 तास आरामात जातात, खूप वेळ लागतो सगळंच पूर्ण आवरायला. म्हणून मी आधी मेन ह्या गोष्टी करून घेते आणि त्याच्यानंतर मग पूजा मांडेल. माझं आवरलेलं आहे आणि हळदी कुंकूसाठी परत बोलून गेल्यात बायका. पहिल्यांदा अगोदर पुस्तक तेवढं वाचायचं राहिले, ते तेवढं वाचून घेते, नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकू.
काय करायला लागलाय?
पापड तळालोय. सगळ्याच बायकांना मला वाटतं हेच होते असणार, सगळं तयार झाल्यानंतर जेवणामध्ये पापड तळताना ह्या अशा तयार होऊनच तळत असतील, काही ना काहीतरी राहतंयच करायचं.
का ते?
काय माहित.
का असं आहे का पापड असे तयार होऊन तळायला लागतात?
होय, मग ते चांगले तळले जातात चांगले.
होय, म्हणून मला नको म्हणालीस.
मग होय.
हे सगळा चुराडा पण करू.
होय.
चला, आवरलेलं आहे सगळं. हळदी कुंकूला पण जाऊन यायचं आहे. मी अगोदर नैवेद्य दाखवते. पूजा झालेली आहे सगळं, आता फक्त नैवेद्य दाखवायचं आहे, तेवढं करते. मुलींना पण लवकर सांगायला पाहिजे. मी 9ला सांगितलं जेवायला, लवकर सांगू काय?
लवकर होतात ना, मुली आहेत, भूक लागते ना त्यांना.
मध्येच बायका पण आले की मग परत प्रॉब्लेम होतो त्यांना जेवायला.
हम्म.
झाली मुलगी एक. त्या सुंदर गोड मुलीचं नाव ठेवलं शांबाला. इकडे स्वर्गलोकी विचारताना एकदा श्री महालक्ष्मीच्या मनात आले की आपण राजा भद्रश्रवाच्या राजमहालात जाऊन निवास करावा, जेणेकरून राजा अधिक सुखी होईल व आपल्या प्रजेला तो अधिक सुखी ठेवणार. असा विचार करून श्री महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. वृद्ध होती व म्हातारी होती म्हणून तिचा काही दैवी अंश लपेना. त्या म्हातारीच्या चेहऱ्यावर तेज झळकत होते. ती दारासमोर जाऊन उभी राहताच एक दासी लगेच पुढे आली व तिची चौकशी.
गेलो आता इथून तिकडे जाऊ. आधी कुठे आले बघितला. आतमध्ये जायचं ना. इकडे इकडे आले की
बाई इकडेच काकी.
आजींना झालंय ना. मला तुला पदर मिळालाय. या.
किती वेळ सारखं होतं तिला हे होत असेल सारखं असं हे होत तिचे कंबर.
एक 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 लागायला मगासपासून बोलताय. त्याच्यावर आमच्या जेवण करायचं.
नाही का इकडे बसते तिकडे बसते.
त्या अजून
झालं आता लास्ट आहे ना सुबल काकींकडे झालं ना मग कोणाकडे?
आणि त्या ते जाऊन आले त्यांच्याकडे. जाऊन आले आता.
आम्ही जाऊन आलो, आमच्याकडे आलो.
त्यांच्या मावशींच्याकडे जाऊन
गेली जेवून गेली. नाही होते ठिकाणावरच नाही गेली होती मगाशी.
असं सगळीकडे असतंय मुलींचं तेच एक प्रॉब्लेम.
मग मी बोलते आल्यावर पाठवते.
उपासाला चालेल ना?
चालते, दुधाचंच आहे खेळ. आता तुला चालायचं नव्हतं हा, आणि आता तू मस्ती करतोय. काय करायला लागले
ते पण तिच्या फुलं ठेवली असतात ना वरती, तेच पडतंय.
हे घे.
परत पुढे पण जाऊन पडला.
अमृताकडे गेले लालू.
अथर्वाच्या घरी आहे.
चला.
अथर्वच्या घरी आहे.
चला
चला, बरं झालं.
धनश्री या.
स्वराला नवस पाठवून द्या.
हो.
हो, पाठवते मी आता.
स्वराचे नंबर चालू आहे.
सगळ्यांच्याकडे.
एकच लाईन
आमच्याकडे पण या हो.
हा,
आमच्याकडे.
मी मगाशी बोलून गेले पूजेमध्ये व्यस्त होते.
ह्यांना करते आणि
इकडे शालू.
हळदी कुंकू तर झालं. हे तिसरं वर्ष आहे कुमारिकांना मी जेवू घालते. ह्या वेळेला म्हणजे आमच्या चाळीमध्ये सगळेच लोक कुमारिकांना बऱ्यापैकी ह्यावेळी तर शोधत राहतात की मुली कुठे आहेत, मुली कुठे आहेत, 9 वर्षाच्या मुली कुठे आहेत असं म्हणून. आणि जेवण झाल्यानंतर, पोळीचं जेवण तर केलंच होतं, झाल्यानंतर त्यांना मी गिफ्ट दिले. ह्या वेळेला मला जास्त वेळ नाही मिळाला गिफ्ट सिलेक्शनला, कारण खूप गडबड झाली माझी. तरी पण त्यातल्या त्यात मी जे त्यांना आवडेल असं आणलं होतं गिफ्ट, जे मुली घालू शकतील केसामध्ये छान अशी ती अशी क्लिप असते मोत्यांची दोन्ही साईडला लावून, तर आताच्या मुली घालतील असं वाटलं मला आणि म्हणून मी ती आणली होती. छान वाटलं, म्हणजे 5 तरी मुली मला मिळाल्या, कारण खरंच मी मुली मिळणं एवढं कठीण आहे ना. आमच्या चाळीत तरी जास्त करून मुलं आहेत, भरपूर मुलं आहेत, मुली 1-2च असतील. आणि त्याच्यानंतर मग नमस्कार केला मुलींना. तर असा हा आजचा दिवस माझा गेला होता. खूप धावपळ झाली होती, पण तरी छान तयार झाले. इंस्टाग्रामवरती फोटोज, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये देखील सांगा. आणि उद्या मी ब्लॉगमध्ये भेटते तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.